हॅलो सखी, सखीज किचन मीनाक्षीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर असणारी अशी एक रानभाजी बनवणार आहोत आणि ती म्हणजे कंटोली किंवा याला करटुले पण बोलतात. कारल्यासारखी दिसणारी अगदी काहीशी काटेरी पण आकाराने लहान आणि सॉफ्ट असतात आणि ही कंटोली फक्त पावसाळ्यातच उपलब्ध होतात आणि तीही अगदी कमी प्रमाणात, त्यामुळेच ती खूप महागही असतात. तरीसुद्धा कंटोलीची भाजी पावसाळ्यात 7 ते 8 वेळा आवर्जून नक्की खा, कारण वर्षभर शरीर तंदुरुस्त ठेवण्याचं काम ही कंटोलीची भाजी करत असते. इथे मी पाव किलो लहान लहान आकाराची कंटोली घेतलेली आहेत आणि मला ती 60 रुपये पावने भेटलीत. त्याआधी ती अजून महाग होती. करटुले हे अशा प्रकारचे असतात आणि मोठ्या आकाराच्या करटुल्यांमध्ये कडक बिया असतात, त्यातल्या कडक बिया काढून टाकायच्या आणि नंतर अशा प्रकारे पातळ कट करून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही ह्याच्या चकत्याही करू शकता. भाजीसाठी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ कट करून घेतलेले आहेत. भाजी बनवण्यासाठी अजून काय काय लागणार आहे ते पाहूयात. इथे मी 3 हिरवी मिरची, 10 ते 11 लसणाच्या पाकळ्या, आलं, थोडासा हिंग, पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलं आहे आणि राई जिरं, हिरवी मिरची, लसूण वाटून घ्यायचं आहे. आणि इथे मी चणा डाळ भिजून घेतलेली आहे अर्धी वाटी. कढईत तेल घालून घ्यायचं, तेल व्यवस्थित तापू द्यायचं आणि त्यामध्ये राई जिरं घालून घ्यायचं आहे. राई जिरं छान तडतडलं पाहिजे. आता यामध्ये हिंग घालून घ्यायचा आणि कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा, खूप लाल नाही करायचा. या करटुल्याच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात औषधी गुणधर्म असतात, म्हणजे मांसाहारापेक्षाही यात प्रोटीन्सचं प्रमाण जे आहे ते जास्त आहे आणि ही भाजी खाल्ल्याने बिघडलेली पचनक्रियासुद्धा सुधारते. कांदा आपला इथे व्यवस्थित परतत आलेला आहे आणि आता यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं वाटण घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यामध्ये कट केलेला एक टोमॅटोसुद्धा घालून घेऊयात. लगेचच यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
सुके मसाले घालून घेऊयात. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धना पावडर घेतलेली आहे आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. औषधी भाज्या खूप तिखट नाही करायच्या. डाळ घालून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धी वाटी डाळ आपण इथे घेतलेली आहे आणि ती 2 ते 2.5 तास व्यवस्थित भिजवून घेतली. कट केलेली कंटोरली घालून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. या भाजीमध्ये कॅलरीज, फायबर, अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणात असतात आणि कॅन्सर, डायबिटीज, मूळव्याध, डोकेदुखी किंवा पोटातले विकार असतात, इन्फेक्शन असतं, त्यामध्ये कानाच्या किंवा डोळ्यांच्या तक्रारीमध्ये ही करटोलीची भाजी जी आहे ती खूप फायदेशीर असते. त्यामुळे ही करटोलीची भाजी तुम्हीसुद्धा नक्की मध्ये मध्ये बनवत जा, खूप छान लागते आणि ती पावसाळ्यातच भेटत असते. आता यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून 3 ते 4 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनी पुन्हा ही भाजी खालीवर करून घ्यायची आहे आणि ही भाजी खूप नाही शिजवायची. पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. आणि भाजी शिजवताना अजिबात पाणी नाही घालायचं. आपल्याला मंद गॅसवर फक्त वाफेवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि भाजी इथे आपली व्यवस्थित शिजली गेलेली आहे. यामध्ये भरपूर असं ओलं खोबरं घालून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करायचं. ही भाजी खूप चविष्ट होते आणि खूप पौष्टिक असते. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील अशी ही भाजी लागते. आणि पावसाळ्याच्या दिवसात ही भाजी राहते. 7 ते 8 वेळा तुम्ही नक्की खा. आणि आता आपली ही भाजी तयार झालेली आहे आणि अतिशय छान अशी भाजी झाली. चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खूप छान लागते. यावर पुन्हा एकदा थोडीशी कोथिंबीर आणि खोबरं घालून घेऊयात. तुम्हीसुद्धा ही पावसाळी रानभाजी कंटोरले किंवा कंटोले नक्की बनवून बघा. कमेंटद्वारे कसे झाले ते सांगा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Bye.